म्हणजे उद्या महाराष्ट्रातला सगळा शेतकरी मुंबईला हक्काची कर्जमुक्ती मागण्यासाठी, सोयाबीन कापसाला भावफरक मागण्यासाठी, ऊस, कांदा, धान, दुधाला मदत मागण्यासाठी, हक्काचा पीक विमा मागण्यासाठी आम्ही मुंबईला जाणार आहोत. परंतु इंग्रजाला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीनं बुलढाणा पोलिसांनी आणि महाराष्ट्रातल्या पोलिसांनी माझ्या सगळ्या प्रमुख शिलेदारांना रातोरात अटक केलेली आहे. झोपेतून रात्री फरफटत आणलं, जबरदस्ती उठून आणलं आणि पोलीस स्टेशनला अटक केली. सरकार शेतकऱ्यांना एवढं का घाबरत आहे? अरे आम्ही काय दरोडेखोर आहोत का? आम्ही काय गुन्हेगार आहोत का? आम्ही काय दहशतवादी आहोत का? आमच्या बापाच्या घामाचं दाम मागणं हा आमचा अधिकार आहे <clears throat> आणि भारतीय संविधानाने सत्याग्रह करण्याचा, आंदोलन करण्याचा आम्हाला अधिकार दिलेला आहे. आम्ही काय आंदोलन करणार आहे? आम्ही कुठेही कायदा हातात घेणार नाही. आम्ही फक्त कर्जाचे सातबारे आणि सोयाबीन अरबी समुद्रामध्ये बुडून आम्ही कर्जमुक्त झालो असं एक सत्याग्रहाचं आंदोलन करणार आहोत. परंतु एवढा त्रास पोलीस देत आहेत की ज्या लोकांनी आमच्या गाड्या केल्या त्या ड्रायव्हरला सुद्धा अटक केली, दुसऱ्या बाजूला त्या गाडीच्या मालकाला सुद्धा डिटेन केलं, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना अटक केली. माझ्या घरच्या सुद्धा, माझी आई असेल, माझी पत्नी असेल, आमच्या वहिनी असतील, यांना सुद्धा त्रास देण्याचं काम बुलढाणा पोलीस करतायत. <clears throat> माझ्या पत्नीची आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, माझ्या पत्नीचे मामा वारले, त्यांचं रक्षा विसर्जन आज आहे आणि पोलीस घरी जाऊन म्हणतात की तुम्हाला डिटेन करायचं, अटक करायचं आहे. आमच्या वहिनी शिक्षिका आहे, आमचे भाऊ शिक्षक आहे, आमचे नातेवाईक सगळे जे नोकरीवर आहेत त्यांना सुद्धा टॉर्चर करण्याचं काम पोलीस करतायत. अरे आम्ही काय चूक केली आहे? शेतकऱ्यांसाठी भांडणं हा गुन्हा आहे का? <clears throat> सत्याग्रह करणं हा गुन्हा आहे का? तो आमचा अधिकार आहे. तुम्ही कायदेशीर काय कारवाई करायची ती माझ्यावर करा, पण माझ्या नातेवाईकांवर, माझ्या मित्रांवर, माझ्या सहकाऱ्यांवर जोर जबरदस्तीनं दादागिरी करणं हे कदापि खपून घेतलं जाणार नाही.